मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यां मायमोगाचो योगकार बरे काल ॲनिव्हर्सरी बरी झाली आणि आयज आता जेवण सो आज करत जाता ते कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पयााची भाजी घेतल्या जी स्वच्छ धुल्या हवे आणि ही आता अशी कापून दवरता आय हा मसाल्याची करतले चिटकीची भाजी तुम्हाला दाखयता रेसिपी हंगा हावे पॅन घेतलेलं आहे त्याच्यात दोन चमचे तेल एक चमचो जिरे पाव चमचो हिंग आणि एक चमचो किसलेले लसूण घातले असा आता हे सगळे सोटे करून घेऊ यात आम्ही एक बारीक चिरलेलो कांदो एक बारीक चिरलेलो टमाट घालपाचो तेही सोटे करून घेपचे मसाले पळूया हळद घेतल्या पाव चमचो एक चमचो धने पूड एक चमचो गरम मसालो आणि एक चमचो लाल तिखट आता हे सगळे मसाले आम्ही या कांदे आणि टमाटात घालूया सगळे एक जीव करुया हंगा बारीक चिरलेली चिटकीची भाजी घालूया बरे ही भाजी हा स्वच्छ धुल्या आणि आता घालता बरे आता हे सगळे एकजीव चवीनुसार मीठ एक आणि सगळे एकजीव झाकण लावून ही वाफे भाजी वाफेचे शिजोवची बरे चिटकीची भाजी हांगा हाफ कुक जाल्ली असा आता दोन चमचे आम्ही भिकणांचा कूट घालूया म्हटलं शेंगण्याचा कूट आणि हे सगळे एकजू करी आता हा हो आता घालता मॅगी मॅजीक मसालो जो टेस्ट अजून वाढय बरी त्या लागून सद्दां खंयच्या ख मॅजीक मसाला घालताच घालता सो हो एकी पा पूर्ण एक आमकां घालपाक जाय मसाला चिटकोव लागलो त्याला लागून हावे इल्ले उदक घातले आणि आता नी आ, हे सगळे एकजीव करून झाकण लावून एक वाफ काढून घेवपाची हो तर तुम्ही पळू शकता हा आमची मसालेदार चिटकीची भाजी तयार असा बरे ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा आणि ही भाजी तुम्ही चपाती भाकरी कशा वांगडा ही खाऊ शकता आणि ही तुम्ही टिफिनात सुद्धा वरू शकता सांचे चार जे दिसता सांचे चार झाले म्हणून मग दिनेशान फोन केलो बेगी बेगीन वस आणि कपडे काढ नाल्या भिजतले म्हणून आणि सवन काळोख हे कॅमेरात तुम्हाला आता दिसपाना तसे सवन काळोख जाल्लो आणि मशी शिवरा गळताली तेका लागून हा बेगी बेगीन हे कपडे काढटा बेगी बेगीन काडूचे पडले कपडे मका आणि त्याच्यात हे माकड तो एक असाच वावर आमका माकडांचो रात आणि खूप पाऊस पडून गेलो नी, नी, नी येऊ येऊ चलो हे काय आणले बेबलेट बर झाले हे विदाऊट चार्जिंग असा पाव हे चला आईस्क्रीम खाऊया रे होय आईस्क्रीम याला नुसतं खेळायला पाहिजे आणि काय नाही तर मित्रान हो ब्लॉग आता एंड करता बरे हा सकाळच्या तें केले तुमी तुम्हाला पहिले खूब खूप पावस पाऊस तेच्या त्याच्यानंतर आमच्या कुडीत सुद्धा गळपा लागले आणि हांवें ते शूट करून इतक जोर जोरात आत आवाज येतालो नी गडगड्याचं मला भय दिसतालो आम्ही सगळे रामनाम आम जप करताले सो कोण कोण असे करता जेन्ना भंय दिसता नांव घेता हो सो आम्ही जेन्ना जेन्ना असो भय दिसता न्ही त्यांना देवाचें नाव घेता तर जे जे असे असे प्रसंग आणि त्यांना मम्मी म्हणता देवाचे नाव आम्ही तेच करता आऊ आणि हाव राम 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 राम, राम असे करताले आई सो खूप भय दिसतालो कारण की घरात आऊ आव आणि प्रिनेश आम्ही तिघाच आशिली आणि बाकी कोण नशिले तिका लागून चड भय दिसतालो आणि असे वारे मारताले नी त्या लागून आणि कुडीन आणि उदक आले आमच्या सो असं शिलो भयावहक प्रसंग सो आता पाऊस गेलो आणि असं आशिल् आईचं ब्लॉग आय होप तुमका आईचं ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो झाला लाईक शेअर कमेंट नक्की करा इचेर नवीन असा झाला सबस्क्राईब करा मिळूया ब्लॉगात देव बरे करू गुड नईट